म्हणून हे चरित्र ऐकायचं आहे आम्हाला, ते चरित्र ऐकायचं नाही. जे ऐकलंय ना पहिलं त्याचाच विचार करावा. पण माणसाला साठा करून घ्यायची फार सवय. हा, साठा जेवत असताना सुद्धा बघा ना, पंक्तीमध्ये काही माणसाला ताटात खूपच घ्या वाटतं. संपत का काय, संपत का काय, संपत का काय, उडतं का काय, काही एवढं ताटामध्ये घेतात ना, एवढं घेतात ना, आणि नंतर ता ताटामध्ये तसं ठेवतात. हा, अन्न हे परब्रह्म आहे, लक्षात ठेवा. हा, अन्न हे एक यज्ञ कर्म आहे. हा, अन्न कधी अन्न म्हणून खायचं नसतं. जर कोणी अन्न अन्न म्हणून खात असेल तर अन्नाचा एक स्वभाव असा आहे, अन्न माणसाला तारतही आणि अन्न माणसाला मारतही, हे दोन शोभ स्वभाव आहेत त्याचे. तुम्ही जर परब्रह्म म्हणून हा जर तुम्ही सेवन केलं मायबाप, प्रसाद म्हणून सेवन केलं, तर अन्नाचा जो दोष आहे तो नाहीसा होत असतो. कारण ज्याच्या घरी आपण जेवतोय ना, त्यांच्या अंतःकरणात आपल्याविषयी काय पाप आहे, त्या माणसाने कोणतं पाप केलंय, कोणते कर्म केले, काय माहिती आहे. कारण ज्याच्या घरामध्ये, ज्याच्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन नसेल, ज्याच्या गळ्यामध्ये माळ नसेल, ज्याच्या कपाळावर टिळा नसेल, गंध नसेल, ज्याच्या मुखामध्ये देवाचं भजन नसेल, ज्याच्याकडून यज्ञकर्म, दान दक्षिणा, हा काही सत्संग घडले नसेल, जो कधी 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 देवाचं भजनही करत नाही, ज्याच्या घरामध्ये परमार्थच नाहीये, तशा घरामधलं जर पाणी पेलं तर असं शास्त्र सांगतं की तुम्ही प्रेताच्या हातचं पाणी पिताय. हा, त्या घरातले पूर्ण पाप तुमच्या भोवती येतात. हा, म्हणून कधीही कोणाच्याही हातचं पाणी प्यायचं नाही, कुठेही पाणी प्यायचं नाही, कुठेही जेवायचं नाही. कारण अन्नातला हा महादोष कोणालाही सोडवत नाही. अरे भीष्म पितामह ब्रह्मचारी असताना सुद्धा, एवढा अधिकार असताना सुद्धा अन्नानं भीष्म पितामहाला सुद्धा सोडलं नाही. अन्न हे फार अन्नातला महादोष आहे मायबाप. म्हणून कधीही कोणाच्याही घरी कधीही काही खाऊ नाही. जर खायचंही असेल तर अन्न म्हणून खायचं नाही. हा, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान जय.
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की.
बस जेवायला. म्हणून वदनी कवळ घेता जेवण करत असताना काय करायचंय? नाम घ्या श्रीहरीचे. मग ते एक हवन आहे, सहज हवन होते. नाम घेता फुकाचे. हा, जीवन करी जीवित्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, उदर भरण नोहे. कारण याला काय म्हणायचंय? हा यज्ञ कर्म आहे माय, हा यज्ञ कर्म आहे. हा यज्ञ कर्म आहे. अन्न फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. आपल्या मनामध्ये जी विकृती तयार होते ना माईबाप, आपल्या मनामध्ये पाप तयार होतं, आपल्या मनामध्ये कोणाविषयी द्वेष तयार होतात, याचं कारण काय माहिती आहे का? कुठेतरी कोणाच्या तरी हातचं आपण अन्न खाल्लं असेल. अन्नाने कोणाला सोडलं नाहीये. पण मी सांगतो ना पर्याय, कदाचित जर तुम्ही कुठे जेवलं जेवत असाल तर हे हे त्याचं दर्शन घ्यावं, भगवंताचं नामसंकीर्तन करावं आणि एक परब्रह्म हा यज्ञ कर्म म्हणून त्याला सेवन करावं, प्रसाद म्हणून सेवन करावं. त्याचं कारण आहे मायबाप, अन्नातला जो दोष आहे तो निघून जात असतो. हर हर. आणि कधीही बाहेर कोणत्याही हॉटेलवरचं जे उघडं जे अन्न असतं ना, जे सगळ्यांना दिसतं मायबाप, ते कधीच खायचं नसतं. ते महाघातक सांगितलंय. जे हॉटेलवर जे बाहेर ठेवले पदार्थ असतात ते सगळे त्याला पाहतात आणि ते पाहिलेला पदार्थ कधी खायचा नसतो. त्याचं कारण आहे की अनेकाची दृष्टी, अनेकाच्या वासना त्या पदार्थावर, त्या अन्नावर गेलेल्या असतात. अनेकांना त्या पदार्थाला पाहून तोंडामध्ये पाणी सुटलेलं असतं, खावा वाटतं पण घेत नाही. त्याचं कारण आहे की त्याची जी वासना आहे त्या अन्नावर गुंतलेली असते, पण तो घेत नाही आणि दुसराच येतो आणि घेऊन जातोय. एक सांगू का, तो त्याचं उष्ट घेऊन जातो. हा, तो त्याचं उष्ट घेऊन जातोय. आपण बाहेरचं दिसणारं अन्न खातो म्हणजे दुसऱ्याची, लोकाची, अनेकाची उष्टवळी खातो माईबाप. म्हणून उघडं अन्न कदापि खायचं नाहीये. जे सर्वांना दिसतंय मायबाप ते कधीच खायचं नसतं. हा, हे सांभाळलं पाहिजे आपण. याचे दोष हे बऱ्याचशा गोष्टीकडे आपलं लक्ष नसतंय, म्हणून तर हे मनामध्ये कोणाविषयी दया प्रेम निर्माण होत नाही आहे. आणि आजकाल तर माणसं जास्त क्रोधी आहे, रागीट आहे. अरे पहिलं एवढं नव्हतं रे. हा, अरे आता पाच पाच वर्षाच्या, दोन दोन वर्षाच्या मुलाला राग, पाळण्यातल्या लेकराला राग, पाळण्यातल्या लेकराला हा त्यावेळेस आईला मोबाईलची सवय लावली असते आणि त्याच्या हातात जर मोबाईल दिला आणि काढला का रडायला सुरुवात करताय. बरोबर आहे की नाही?
काय काय कळतंय त्याला? आणि मोबाईल बंद झाले तरी रडतोय, हा, पाळण्यातच आहे पण तरी त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे. मग ते मरेपर्यंत मोबाईल सोडत नाही, फक्त मोबाईलच धरतं, आई वडील धरीत नाही. हा. हे चुका जे आहे ना, आपला मार्ग आपण चुकतोय आणि बोट मात्र दुसऱ्यावर ठेवतोय. अन्न फार महत्वाचं आहे माई बाप. अन्नातल्या दोषानं कोणालाही सोडलं नाहीये.